नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आता आलेलो आहे पांगरी येथे, जे आहे नाशिकपासून अराउंड तीस एक किलोमीटरवर.
हम्म.
सो माझ्यासोबत आहेत पांगारकर सर, म्हणून त्यांचं पांगारकर असं नाव त्याच्यावरूनच पडलं आहे पांगरी गावामुळे. सोबत आहेत त्यांचे बंधुपत्ने आणि हे आहेत आमचे परममित्र, कॉमन मित्र झालेले आहेत आनंदभाऊ.
शरद पांगारकर.
सो त्यांचा उद्देश असा आहे, एक साधारण आता मी तिथून येतोय पार कॉर्नरपासून ते तिथे जिथे शेड दिसते ना, व्हरायटी ऑफ पिक्स लावलेले आहे त्यांनी. म्हणजे कुठेतरी जिथे नुकसान आलं काहीतरी दुसरं बॅलन्स होईल. सो पहिल्यापासून काय लावलं दादा? पहिल्या तुकड्यात काय लावले तुम्ही?
डाळिंब लावलेले आहे.
पहिल्या याच्यात डाळिंब, दुसऱ्या याच्यात किती एकर लावले डाळिंब?
दुसऱ्याचे टोमॅटो आहे. एक एकर डाळिंब, एक एकर एक एकर आहे, एक एकर टोमॅटो आहे आणि जवळजवळ दीड बिघा कांदा आहे, कांदे पेरलेले.
अर्धा एकर, एक एकर. त्याच्यानंतर बरं कांदा आहे बघा. आता बघा तिकडे टोमॅटोचं दिसतंय तुम्हाला, हे इकडे कांदा आणि इकडे त्यांनी केलेलं आहे आला.
हम्म. हे आल्लं केलं आहे आपण एक बीघ.
हे फर्स्ट टाइम केलेलं आहे त्यांनी एक बिघ्यामध्ये, म्हणजे अर्धा एकर.
हम्म. हम्म.
सो अर्धा एकर यांनी
आल्लं लावलं.
आलं केलेलं आहे. मी इथे बघितलं शेतकरी खूप व्हरायटी ऑफ पिकं करतो, लागोपाठ एका एका तुकड्यात एका यावर नाही अवलंबून राहत. आणि काही काही ठिकाणी असं बघितलं आपण सहा सात एकर कांदा केला तर पूर्ण कांदाच. जसं आता परिस्थिती आहे सध्या कांद्याला भाव नाही आहे. सो कांदा शेतकऱ्याला ऑप्शन राहत नाही, कांदा नाही तर आता पूर्ण झोपूनच जाईल शेतकरी, भाव नाही तर.
बरोबर.
सहा सात एकर जर तुम्ही पूर्ण कांदा लावला असता तर आता काही खूपच वाईट परिस्थिती आहे, हे नाही तर झिरो.
एक तर हिरो नाही तर झिरो.
पण असं नको करायला, बॅलन्स पाहिजे, कोणीतरी तारलं पाहिजे आपल्याला. आला म्हणजे आल्याला भाव नसेल तर टा डाळिंब तारेल, डाळिंबला भाव नसेल तर कांदा तारेल.
बरोबर.
सो खूप छान प्रयोग आहे आणि त्यांनी ड्रिप पण केलेला आहे. आणि असं ते स्व स्वतः म्हणतात की पहिल्यांदाच त्यांनी हा प्रयोग केलेला आहे आणि रिस्क घेतलेला आहे.
हम्म. हो.
इश्कमध्ये पण रिस्क घ्यायला लागते असं म्हटलं जातं. रिस्क घेतो इश्क आहे, है ना. इथं शेती आहे, सो रिस्क घ्यावी लागते. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असाच आहे, व्हरायटी ऑफ पिकं करा, कुठे ना कुठे काहीतरी क्लिक होईल. ॲटलिस्ट खर्च जाता जाता दोन पैसे मिळण्याची शक्यता कमी आहे, मिळेलच गॅरंटी नाही.
बरोबर. नाही,
आणि असं आजकाल अं, तरुण शेतकरी वेगवेगळे प्रयोग करताय शेतीमध्ये.
येस, हो,
आता हा पांगरी गावामधला पहिला दुसराच प्रयोग आहे हा.
करेक्ट आहे,
तर मग हळूहळू नवीन प्रयोगाकडे वळत आहे.
करेक्ट आहे.
तर प्रयोग हे प्रयोगशील राहिलं पाहिजे.
शीलता आपले आहे ती दाखवली पाहिजे. तरुण शेतकरी आहे, पांगारकर सरांचे पुतणे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे मार्गक्रमण. सो करत राहायला पाहिजे प्रयत्न. काय शिक्षण झालं दादा तुमचं?
माझं बी कॉम झालेलं आहे.
बी कॉम झालेलं आहे. आणि पहिल्यापासून शेतीच करता का मग?
नाही नाही, माझं पहिल्यांदा आपलं सोलरच करतो मी.
अच्छा
हो, सोलरचे ट्रेडिंग आहे आपल्याकडे, Agency solar.
अच्छा. मला ह्या विषयानुसार
आणि साईड बाय साईड मग आपण शेती हा करतोय.
करेक्ट करेक्ट जी आहे आपले गाड जी आहे ती तोडली नाही पाहिजे.
हम्म.
मला याच्यात पण एक पॉईंट कनेक्ट करायचा आहे. शेतकऱ्याने शेतीवर तर अवलंबून राहिलंच पाहिजे, नो डाऊट, पण पॅरलली काहीतरी ॲडिशनल इन्कमचा पण प्रयत्न केला पाहिजे. जसं जोडधंदा आहे, तुम्ही दुग्ध व्यवसाय करू शकता, मधुपालन करू शकतात, कोंबडीचं एक चांगलं ऑप्शन आहे, है ना.
सो नाही तर मग पॅरल असं हे दादा जसं करतायत, ट्रेडिंग करतात सोलरमध्ये. शेतीवर पूर्ण हंड्रेड पर्सेंट डिपेंड राहण्याचा जमाना गेलेला आहे.
हम्म.
काहीतरी तुम्हाला साईड बाय साईड हवं आहे, जेणेकरून काहीतरी तुम्हाला ॲडिशनल इन्कम मिळेल.
विशेष म्हणजे अं, शेतीसाठी जरी तुम्हाला सोलर वगैरे पाहिजे असेल तरी त्याच्यासाठी शरदला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
येस सर. हां, येस.
त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे नंबर
सोलरचं जे आहे स्कीम चालू आहे सध्या, मागेल त्याला सोलर, त्याच्यात तुम्ही हेल्प करतात का?
हो, मागेल त्याला सोलर सोलर. हो,
चालेल.
ते तुम्ही डिस्प्लेवर त्याचा.
त्याच्यात एक
डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम सरांचा नंबर टाकतो. नाशिक एरियामध्ये जर कोणाला हवं असेल, कारण की राहतात नाशिक रोडला आहे, दसकला, शेती करतात पांगरीला. सो इच्छा तिथे मार्ग म्हणता येईल.
हम्म.
तीस किलोमीटर असेल तुमच्या घरापासून, पंचेचाळीस.
हे पंचेचाळीस किलोमीटर आहे. हम्म.
सो येतात तरी इथे शेती करतात आणि पॅरलल सोलरचा पण व्यवसाय आहे. Hats off to you sir. असे चांगले चांगले इंटरव्ह्यू घेण्याचा उद्देश असाच आहे की ह्याच्यातून काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं. यांचाच आदर्श घेऊन दोन शिक्षक, दोन शेतकरी जरी मोटिवेट झाले तरी व्हिडिओ बनवण्याचा आणि आपल्या चॅनलचा उद्देश होईल सफल होईल असं मला वाटतं. सो छान प्रयोग आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अपील करतो, सर्व जे माझे व्ह्युअर्स आहे, तुम्हाला कुठेतरी चांगला प्रयोग दिसला आहे शेती संदर्भात तर डिस्क्रिप्शनमध्ये मला जरूर कळवा, कमेंटमध्ये कळवा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपण ते शेतकऱ्याला आपण आपल्या चॅनलचा प्लॅटफॉर्म देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि त्याचा जो प्रयोग आहे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयोग करू, जेणेकरून की सर्व इतर शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल. धन्यवाद. डिस्क्रिप्शनमध्ये दीपक भाऊंचा नंबर टाकतोय मी, शरद भाऊंचा शरद भाऊंचा नंबर टाकतोय.
शरद शरद.
सोलरसाठी जर काही हवं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही यांना, ते नक्कीच मदत करेल करतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. एकच उद्देश आहे, शेतकऱ्यांचं भलं हो, चांगली माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली जावी हाच उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील.
सर पावडा पावडा.
धन्यवाद.
तुला.